विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर मी sagar hange आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मधल्या काही दिवसांच्या गॅपनंतर आता पुन्हा एकदा सरळ सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागामध्ये भरती प्रक्रिया राबवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. काही वेळापूर्वीच आपण एक व्हिडिओ घेऊन सांगितलं की वन विभागामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात पदभरती होत आहे. त्यानंतर आता आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपलं जे अन्न व औषध प्रशासन विभाग आहे याच्यामध्ये तब्बल दहा हजारांपेक्षा जास्त पदांची भरती होत आहे आणि अशी माहिती त्या विभागाचे जे आयुक्त आहेत अभिमन्यू काळे साहेब यांनी दिली आहे. पुढच्या काही महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागते, तत्पूर्वी वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा घेण्याचं त्या त्या विभागाचा प्रयत्न आहे आणि याच्यामध्ये सरकारचाही प्रयत्न तोच असतो, कारण निवडणुकीच्या अगोदर जर ह्या सगळ्या भरती प्रक्रिया राबवल्या तर साहजिक आहे सामान्य जनतेच्या मनामध्ये सरकारविषयी एक सकारात्मक किंवा चांगली प्रतिमा तयार होते. ठीक आहे, नेमकी काय बातमी आहे आणि कोणते कोणती पदं आहेत आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन गतिमान होणार, दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरणार. बघा एफ डी ए, ठीक आहे, आता यालाच इंग्लिशमध्ये एफ डी ए म्हणतात, फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशन. ठीक आहे, याच्या बळकटीकरणासाठी व्यापक योजना प्रस्तावित करण्यात आली असून तब्बल दहा हजार चारशे अडुसष्ट पदे भरण्यात येणार आहेत. विद्यमान प्रयोगशाळांचे बळकटीकरण, तेथे पदनिर्मिती, नवीन अन्न प्रयोगशाळा तसेच एफ डी ए सक्षमपणे काम करावा यासाठी अभिमन्यू काळे यांनी दहा हजार चारशे अडुसष्ट पदांचा प्रस्ताव सादर केलेला आहे. म्हणजे प्रस्ताव सुद्धा शासन दरबारी सादर झालेला आहे, हे लक्षात घ्या. आता कोणती कोणती पदं आहेत यामध्ये आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, अन्न व औषधे, सह आयुक्त प्रशासन, अन्न व औषधे, जिल्हा निहाय उपायुक्त, सहसंचालक प्रयोगशाळा अन्न व औषधे, सहाय्यक संचालक, सहाय्यक आयुक्त औषधे याची एकशे पंच्याहत्तर पदे आहेत, तर औषधं दोनशे पन्नास पदं आहेत. सहाशे सत्तर पदं ही औषध निरीक्षक यांची आहेत, नऊशे पदं अन्न सुरक्षा अधिकारी यांची आहेत, एकशे अकरा पदं जी आहेत ती लिपिकची आहेत, दोनशे सत्त्याण्णव पदं वरिष्ठ लिपिक आणि तांत्रिक सहाय्य औषधे व अन्नासाठी म्हणजेच दोनशे सत्त्याण्णव वरिष्ठ लिपिक आणि तांत्रिक सहाय्य व औषधे व अन्न यासाठी सहा हजार एकशे ऐंशी पदं, लक्षात घ्या. त्यानंतर लिपिक टंकलेखकाची सहाशे एकोणनव्वद पदं, दोनशे सव्वीस शिपाई अशी एकंदरीत पदं आहेत दहा हजार चारशे अडुसष्ट.
या सर्व पदांच्या निर्मितीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. तालुकानिहाय अन्न व औषध निरीक्षकांची पदे मंजूर झाल्यास अत्यंत सक्षमपणे अन्न व औषध प्रशासन काम करू शकेल असा विश्वास आयुक्त अभिमन्यू काळू यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या काय लक्षात येतंय की आता हे वेगवेगळ्या विभागांचे प्रस्ताव जे आहेत ते शासन दरबारी आता जात आहेत आणि आता शासनाकडे पण वेळ कमी असल्यामुळे, कारण पुढे आचारसंहिता आहे, ह्या सगळ्या गोष्टींना मंजुरी लवकरात लवकर मिळेल आणि दहा हजारांपेक्षा जास्त पदांसाठी पुन्हा एकदा जाहिरात प्रसिद्ध होईल. मग विद्यार्थी मित्रांनो, ही सरळ सेवा असणार आहे, लक्षात घ्या. यामध्ये प्रामुख्यानं अभ्यासक्रम काय असणार आहे, तर यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यामध्ये प्रामुख्यानं जे आहे ते मराठी व्याकरण याचे पंचवीस प्रश्न असणार जनरली, ठीक आहे. त्यानंतर इंग्लिश व्याकरण पंचवीस प्रश्न, गणित प्लस बुद्धिमत्ता याचे पंचवीस प्रश्न आणि G K G S general knowledge आणि जनरल स्टडी याचे पंचवीस प्रश्न, असे शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी किंवा दोनशे मार्कांसाठी, अशा पद्धतीने एक सरळ सेवेचं स्वरूप असतं. आणि सरळ सेवेच्या परीक्षांचा फायदा असा असतो की एका सरळ सेवा परीक्षेची तयारी केली तर त्या अभ्यासावरती आपल्याला अनेक परीक्षा देता येतात, कारण सिलेबस हा सगळ्या परीक्षांचा जवळपास सेम असतो. आता याच्यामध्ये टेक्निकलची पदं सोडली तर सगळ्या परीक्षांचा अभ्यासक्रम हा सेम असाच असतो आणि टेक्निकलची पदं असतील तरी हा अभ्यासक्रम असतो आणि याच्या जोडीला टेक्निकलचा सिलेबस असतो. आता ह्या सर्व सरळ सेवा परीक्षांच्या दृष्टीनं आपली ही अत्यंत उपयुक्त अशी ignite academy ची रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा तुम्ही सर्वच सरळ सेवा परीक्षांसाठी फायदा घेऊ शकता. खूप चांगलं मार्गदर्शन या बॅचमध्ये केलेलं आहे. फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या परीक्षांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ता लगेच हा ignite academy चा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे.